मराठा समाजाच्या 500 मुलं आणि 500 मुली यांचे वसतिगृह तसेच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था या संस्थेचे विभागीय कार्यालय या इमारतीचा भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते दिनांक 28 सप्टेंबरला होणार संपन्न. आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून नाशिक येथे डेअरीच्या जागेवर मराठा समाजाच्या 500 मुलं आणि 500 मुली यांचं वसतिगृह तसेच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था या संस्थेचे विभागीय कार्यालय या कामाचं भूमिपूजन 28 सप्टेंबरला दुपारी 3 वाजता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था यांच्या माध्यमातून सदर काम मंजूर करण्यात आले. त्र्यंबक रोड परिसरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमदार देवयानी सुहास फरांदे यांच्या प्रयत्नातून छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी या संस्थेच्या माध्यमातून 500 मराठा मुली आणि 500 मराठा मुलं यांच्यासाठी वसतिगृह बांधण्याचं काम मंजूर करण्यात आलंय. हा संपूर्ण प्रकल्प 158,99,90,830 रुपयांचा असेल. आमदार प्राध्यापक देवयानी सुहास फरांदे यांनी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावं यासाठी वसतिगृह बांधण्याचं काम मंजूर करून घेतलंय. या वसतिगृहामुळे मराठा समाजातील बहुतांश विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी नाशिक येथे राहण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्र्यंबक रोडवरील शासकीय दूध डेअरीच्या परिसरात वसतिगृहाच्या इमारतीच्या बांधकामाला सुरुवात होत आहे. गट क्रमांक 1056 आणि 1057 या जागेत हे वसतिगृह साकारण्यात येत आहे. दिनांक 28 सप्टेंबरला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत या वसतिगृहाचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे साहेब, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यासह राज्यातून अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून नाशिककर नागरिकांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आमदार देवयानी फरांदे यांनी केलंय. या बाबींची घेतली जाईल काळजी. मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रक्रियेत हे वसतिगृह मोलाची भूमिका बजावणार आहे. विद्यार्थ्यांचे हे वसतिगृह असे असेल की ते त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि व्यक्तिगत विकासासाठी अनुकूल वातावरण प्रदान करेल. हे वसतिगृह असे असेल की त्यात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि वैयक्तिक गरजांची पूर्तता होईल. त्यामुळे पुढील बाबींची काळजी घेण्यात येणार आहे.
शुद्ध पाणी. विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर प्युरिफायरची व्यवस्था करण्यात येणार असेल तर आंघोळीसाठी गरम पाण्याची सुविधा असेल. निरंतर इंटरनेट सेवा. विद्यार्थ्यांना मोठा माहितीचा स्रोत उपलब्ध असावा या दृष्टीनं निरंतर इंटरनेट सेवा दिली जाईल. ग्रंथालय. विद्यार्थ्यांना थोर व्यक्तींचे जीवनचरित्र कळावे, त्यांचे विचार कळावेत, त्यांच्या सामान्य ज्ञानात भर पडावी यासाठी सुसज्ज ग्रंथालय साकारण्यात येईल. सुरक्षितता. विद्यार्थ्यांची सुरक्षितता सर्वात महत्त्वाची आहे. वसतिगृहात CCTV कॅमेरे, सुरक्षा रक्षक आणि इतर सुरक्षिततेच्या उपाययोजना असतील. स्वच्छता. वसतिगृहात स्वच्छता राखणे अत्यावश्यक आहे. नियमित स्वच्छता करणे, कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता संबंधित नियम पाळणे याला महत्त्व दिलं जाणार आहे. आहार. विद्यार्थ्यांना पौष्टिक आणि स्वच्छ आहार मिळावा. वसतिगृहात एक स्वच्छ आणि सुसज्ज भोजनालय तयार करण्याचे विचारात आहे. मनोरंजन आणि खेळ. विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी मनोरंजन आणि खेळाच्या सुविधा असतील. समुपदेशन. विद्यार्थ्यांचे मानसिक प्रश्न सोडविण्यासाठी स्वतंत्र समुपदेशकाची नेमणूक करण्याचा मानस आहे. वसतिगृहाबाबत महत्त्वाचे मुद्दे: 500 मुलांचे वसतिगृह, 500 मुलींचं वसतिगृह, 300 विद्यार्थ्यांकरता अभ्यासिका, 50 अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, अत्याधुनिक लिफ्टची व्यवस्था, रेन वॉटर हार्वेस्टिंग, CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून इमारतीवर वॉच, विद्यार्थ्यांना अभ्यासाला पूरक वातावरण, प्रशस्त मीटिंग हॉल, इमारतीच्या परिसरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इमारतीच्या परिसरात आकर्षक बगीचा तसेच वृक्षवल्ली, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांसाठी सर्व सुविधायुक्त फर्निचर.
25 वर्षांपासूनचा अनुभव आहे की जनतेची प्रामाणिकपणे सेवा केली तर जनता आपल्या कायम पाठीशी राहते आणि काम करत असताना कोण पाठीशी राहिले मला माहीत नाही आहे, परंतु माझ्या मराठा समाजाच्या मुला मुलींसाठी, धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी ह्याही पलीकडे जाऊन रमाबाई आंबेडकर वसतिगृह देखील मी माझ्या मतदारसंघामध्ये उभं केलं आहे. आणि नुसतं आपण त्याला निधी आणला त्याच्यापुरतं थांबलं नाही, तर अतिशय शहरातल्या चांगल्या आर्किटेक्टकडनं त्याचं डिझाईन करून त्याच्यामध्ये पूर्णतः लक्ष टाकून ते वसतिगृह किती छान आणि सुंदर आपण करू शकतो की ज्याच्यामध्ये त्यांना MPSC, UPSCसाठीचं प्रशिक्षण मिळू शकतं आहे. त्यांच्यासाठी त्या ठिकाणी जिम असणार आहे, मेडिटेशनसाठीच्या तिथं हॉल असणार आहे, अतिशय अद्ययावत अशी अभ्यासिका असणार आहे, वायफायची सुविधा राहणार आहे, भोजनालय राहणार आहे. आणि अशा पद्धतीच्या ह्याच्यामध्ये आपण दोन्ही वसतिगृह आज उभी करत आहोत, ह्याचा मला मनापासून आनंद होत आहे.
राज्याच्या महायुती सरकारचं मी मनापासून मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. फरांदेताईंचं मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो की अतिशय महत्त्वाचा विषय मार्गी लागला. मुलामुलींचं हजार व्यवस्था असलेलं मुलामुलींचं अद्ययावत वसतिगृह त्यांनी केलं, त्यांच्या मनापासून धन्यवाद.
मी महायुती सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब यांचे मनापासून आभार मानते की नाशिक जिल्ह्यासाठी, विभागासाठी ह्या ठिकाणी मराठा समाजासाठी जवळपास 500 मुलं आणि मुली ह्यांच्यासाठीचं अतिशय अद्ययावत असा वसतिगृहासाठी 154 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर धनगर समाजाच्या 100 मुली आणि 100 मुले ह्यांच्यासाठीच्या अद्ययावत वसतिगृहासाठीचा जवळपास 43 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी महायुती सरकारचे मराठा समाजाच्या वतीने, धनगर समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, पालकमंत्री आदरणीय दादा भुसे, आदरणीय मंत्री महोदय छगनजी भुजबळ आणि आमचे लाडके नेते आदरणीय मंत्री गिरीश महाजन साहेब, आदरणीय लाडके मंत्री राधाकृष्ण विखे पाटील ह्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या ह्या दोन्ही वसतिगृहाचा, वनविभागाच्या इमारतीचा, सुधीरभाऊ मुनगंटीवार ह्या सर्व तिन्ही इमारतींचा भूमिपूजन सोहळा दूध डेअरीच्या जागेवरती होणार आहे. आणि त्यानंतर ह्याची जो सभा जी आहे ती बसस्थानकाच्या जागेवरती मुंबई नाक्यावरती होणार आहे. एक नाशिक शहरामधून अतिशय महत्त्वाचं पाऊल, समता आणि सामाजिक एकात्मतेच्या दृष्टिकोनातून हे पाऊल पडत आहे. राज्याला जाती जातीमध्ये विभागण्याचं काम विरोधी पक्ष करत असताना आज ह्या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मराठा समाज असेल, माझा धनगर समाज असेल आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या लोकार्पण सोहळा ह्या ठिकाणी होत आहे. हा अतिशय सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा संदेश उद्या हे राज्याचे तिन्ही नेते महाराष्ट्राला देणार आहेत.
गुरुदेव, मी विजय हाके. मी नाशिक जिल्हा सकल धनगर समाजाच्या वतीनं महायुती शासनाचे खूप खूप आभार मानतो समाजदृष्टीनं आजचा दिवस हा एकदम सोन्याचा दिवस आहे. सगळे लोक आरक्षणाच्या साठी लढत आहेत, पण आरक्षणाने समाजाला काय मिळेल आणि त्याचा कितपत फायदा होईल याबद्दल सगळे साशंक आहेत. पण ह्या आरक्षणामध्ये सुद्धा एक शैक्षणिक पात्रता, एक बौद्धिक पात्रता त्याची यावी याच्यासाठी त्याचं शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या महत्त्वाच्या कामासाठी शासनाने 100 मुलं आणि 100 मुलींसाठी 43 कोटी किमतीचं एक वसतिगृह मंजूर केलं आणि प्रत्यक्ष त्याचं काम सुरू होतं आहे. उद्या त्याचं भूमिपूजन आहे. त्याबद्दल मी महायुती शासनाचं खूप आभार मानतो. तसेच या वसतिगृहासाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय महादेवजी जानकर साहेब आणि फरांदेताई यांचं आभार मानतो. पुढच्या काळामध्ये शासनाच्या वतीने विखे साहेब असोत, फडणवीस साहेब असोत, यांनी पण खूप मोलाचं सहकार्य केलं. आमचे नेते <clears throat> Padalkar साहेब, गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी पण खूप पुढाकार घेतला आणि त्यांच्या खांद्याला खांद्या लावून देवयानीताई फरांनी प्रत्येक पावलावर आम्हाला मदतीचा हात दिला, की आमचा उत्साह वाढवला. त्याबद्दल आम्ही या सगळ्या लोकांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.